श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी आलेले आहे लक्ष्मीपूजन. अमावस्या तिथीची सुरुवात ही वीस ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. तर उदया तिथीनुसार आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते मंगळवारी साजरे करायचे आहे. अमावस्या तिथी ही सर्वात पवित्र आणि श्रेष्ठ तिथी मानली जाते. अमावस्या तिथीला आपण ज्या वेळेस देवी लक्ष्मीचं पूजन करतो त्यावेळेस आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी या दूर होत असतात. आपल्या घरामध्ये सतत भरभराट असावी, देवी लक्ष्मीने आपल्या घरावरती प्रसन्न असावं, जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे तर ते दूर व्हावे यासाठी आपण भरपूर देवी लक्ष्मीची उपासना करत असतो. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेल्या उपायांचं आणि सेवेचं जे फळ आहे तर ते खूप पटकन आणि लवकर आपल्याला मिळत असतं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. तर आपल्या घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वाईट नजर, वास्तुदोष निघून जावा, त्याचबरोबर लक्ष्मी माता आपल्या घराकडे धावत यावी, घरातील दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी आपल्याला हे जे काही उपाय किंवा ह्या ज्या काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता हे पान कधी आणायचं, कुठे ठेवायचं, कशा पद्धतीने हा हा उपाय करायचा आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शास्त्राप्रमाणे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं असतं. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळात अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिट या कालावधीत लक्ष्मीपूजन आवर्जून करावे. प्रदोष काळात भगवान शंकरांच्या पूजेसोबतच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची जर पूजा केली तर आपल्याला हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये पुण्य मिळत असतं. लक्ष्मीपूजन तिथीला लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व असतं आणि ते प्रदोष काळातच केलं पाहिजे.
त्याचबरोबर स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग, देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावरती केली जाते, जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी. त्यामुळे आपल्याला प्रदोष काळामध्ये जे आपलं लक्ष्मीपूजन आहे तर ते करायचं आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा मंगळवारी संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर याचे चांगले फायदे तुम्हाला होतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल, शत्रू संपून जाईल असा हा प्रभावी उपाय आहे. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांमध्ये दैवी शक्ती जी आहे तर त्या विराजमान असतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात त्या विशिष्ट देवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असते आणि या दिवशी पृथ्वी तलावरती लक्ष्मी तत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि यामुळेच लक्ष्मी तत्वामध्ये केलेल्या उपायांचं आणि सेवेचं खूप जास्त फळ आपल्याला मिळत असतं. आपण वड असेल, पिंपळ असेल, त्याचबरोबर बेलाचं झाड असेल, केळीचं झाड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा एका विशिष्ट दिवशी करत असतो. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर तुम्ही हा शिवमहापुराणमधील उपाय केला तर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर सतत दारिद्र्य हे तुमच्या घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर आलेला पैसा हा खूप येतो पैसा पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे तो शिल्लक राहत नाही आणि लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर नसेल तर लक्ष्मीला स्थिर चिरकाल ठेवण्यासाठी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करून घेण्यासाठी मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि हे जे उपाय असतात तर ते आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. तर त्यासाठीच तुम्हाला शिवमहापुराणमधील हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर खूप चांगले फायदे हे तुम्हाला ह्या उपायाचे बघायला मिळेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी ज्या वेळेस आपण लक्ष्मीपूजन करतो तर त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. पण हे जे झाडाचं पान आहे तर ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकता.
तर आता सर्वात प्रथम सकाळी लवकर आंघोळ करायची, त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि जाताना एक तुम्हाला बेलाचं पान जे असतं तर ते घेऊन जायचं आहे. बेलाच्या पानाचाच हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पाणी श्री शंकरांवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा वगैरे लावायचा. बेलाचं पान आपण घेऊन जे गेलेलो आहोत तर ते तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचं आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की आज लक्ष्मीपूजन आहे, तुमच्या आशीर्वादाच्या स्वरूपात हे बेलाचं पान मी माझ्या घरी घेऊन चाललेले आहे अशी प्रार्थना करायची. माझ्या घरामध्ये धनधान्य सुख शांती समृद्धीची बरकत असू दे आणि ते पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत, आपलं पूजन वगैरे झालं की त्यानंतर हे जे पान आहे तर ते तिथेच लक्ष्मीची ज्या ठिकाणी मूर्ती फोटो वगैरे ठेवलेला असेल तिथे लक्ष्मीच्या मूर्ती फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक तांदळाचा दाणा, अखंड तांदळाचा दाणा, कुठेही तुटलेला फुटलेला नको, त्याला थोडंसं हळद लावायची आहे. त्या पानावरती ओम जय माता लक्ष्मी नमो नमः म्हणत म्हणत अर्पण करायचा. दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, त्यालाही तुम्हाला कुंकू लावायचा आहे आणि तोही तांदळाचा दाणा त्या पानावरती अर्पण करायचा आहे माता लक्ष्मीचं स्मरण करत करत. त्यानंतर हे जे पान आहे तर ते असंच तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुमच्या तिथेच लक्ष्मीपूजनापर्यंत जेव्हा तुम्ही उत्तरपूजा कराल तर तेव्हा तुम्हाला ते तिथे ठेवायचं आहे. उत्तरपूजन झाल्यानंतर तुम्हाला ते पान उचलून एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते वर्षभर आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. तिजोरीत ठेवा, तुमचा एखादा गल्ला वगैरे असेल त्यामध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा, चालेल. तर वर्षभर हे पान आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. बघा, वर्षभरामध्ये तुम्हाला समजून येईल की घरामध्ये पैसा आलेला आहे, तो टिकत आहे, कर्ज असेल तर ते संपलेलं आहे, सर्व इच्छा पूर्ण झालेला आहे. असा हा प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा, चांगला फायदा तुम्हाला याचा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी.